शिवसेना यशवंत विकास आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला मोठी गर्दी झालेली आहे. सध्या आपण मेळाव्याची दृश्य पाहताय की मोठी गर्दी आहे. यशवंत विकास आघाडीचे राजेंद्र सिंह यादव आपली भूमिका कोणती जाहीर करणार आहेत याकडे संपूर्ण कराड शहरवासियांचं लक्ष वेधून राहिलेलं आहे. मात्र आपण पाहताय की सध्या राजेंद्र सिंह यादव बाबा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. नगराध्यक्ष जे पद आहे या पदासाठी देखील राजेंद्र सिंह यादव बाबा यांनी लढावं, आम्ही तुमच्यासोबत आहोत असा कार्यकर्त्यांनी सध्या निर्धार केलेला आहे. मोठा कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत कोट्यावधी रुपयाचा जो निधी आहे त्यांनी कराड शहराच्या विकासासाठी दिलेला आहे आणि हे विकासमुख जे केलेलं काम आहे तेच जनतेसमोर ते घेऊन जाणार आहेत. एकूणच 15 वार्डामध्ये उमेदवारी देण्याची देखील तयारी सध्या यशवंत विकास आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. मात्र राजेंद्र सिंह यादव बाबा जी आहेत त्यांची जी भूमिका आहे ती गुलदस्त्यात आहे. काही वेळानंतर ती आपली भूमिका जाहीर करणार आहेत. मात्र कार्यकर्त्यांचा उत्साह पाहिल्यानंतर असं दिसतंय की एकंदरीत यशवंत विकास आघाडीने देखील स्वबळावर लढण्याची तयारी केलेली आहे. आपण दृश्य पाहता या मेळाव्याची, या मेळाव्याला मोठी गर्दी झालेली आहे. आज 9 नोव्हेंबर आहे आणि आपली भूमिका जाहीर करण्यासाठी यशवंत विकास आघाडीचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक राजेंद्र सिंह यादव बाबा आता काही वेळातच आपली भूमिका जाहीर करणार आहेत. मी तुम्हाला दृश्य दाखवते कशा प्रकारे कार्यकर्त्यांचा जो मेळावा आहे त्या मेळाव्याला गर्दी झालेली आहे. एकंदरीत यशवंत विकास आघाडीने देखील कराड शहरातील 15 प्रभागामध्ये आपली उमेदवारी देण्याची तयारी केल्याचं देखील सध्या या मेळाव्यातून दिसून येत आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.